अक्राणी महल येथे अक्राणीचा महल म्हणजे किल्ला होता. अक्राणीच्या नावावरून धडगाव तालुक्यास अक्राणी असं नावाने संबोधले जाते. आजही अक्राणी हे महसुली नाव अनेक शासकीय दस्तऐवजवर दिसून येते. ज्या अक्राणी तालुक्याचं नाव अक्राणी महल या नावावरून पडले, त्या गावातील गावकऱ्यांना आजही तालुक्याच्या ठिकाणी जायला रस्ताच नाही. अक्राणी महल हे गाव तळोदा तालुक्यात येते. तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, पोलीस ठाणे, न्यायालय इत्यादी तालुक्याची मुख्य कार्यालये ही तळोदा या तालुक्याच्या ठिकाणी आहेत. त्यामुळे अक्राणी महल या गावातील गावकऱ्यांना विविध दाखले घ्यायला किंवा शासकीय कामांसाठी तळोदा येथे यावे लागते. तालुक्याच्या ठिकाणी जायला रस्ता नसल्यामुळे गावकरी अक्राणी महल ते धजापाणी असे सहा किलोमीटर डोंगर दऱ्यातून बिकट वाटेने प्रवास करत धजापणी पर्यंत येतात व तेथून पस्तीस किलोमीटर अंतरावर तालुक्याचं ठिकाण गाठतात. तालुक्याच्या ठिकाणी ये जा करायला गावकऱ्यांचा अख्खा दिवस प्रवासात जातो. अक्राणी महल या गावकऱ्यांना बाजारपेठ नसल्यामुळे तळोदा तालुक्यातील बोरद किंवा तळोदा येथेच जीवनावश्यक सामान खरेदी करायला जावे लागते. अक्राणी महल पासून तळोदा येथे जाण्यासाठी डोंगर दऱ्यातील पायवाट ही अत्यंत धोकादायक आहे. या पायवाटेवरून दुचाकी किंवा सायकलही जाऊ शकत नाही. पायवाट इतकी धोकादायक आहे की वाट रुसूचे पाय घसरला तर खोल दरीत कोसळून जीव जातो. उन्हातान्हात चटके खात व पावसाळ्यात पाण्यात भिजत जीवघेणा प्रवास येथील ग्रामस्थ हजारो वर्षापासून करीत आहेत. या गावाहून तालुक्याच्या ठिकाणी जोडणारा रस्ता करू करू म्हणून लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार हे निवडणुकीच्या वेळी सांगून जातात, परंतु निवडणूक संपली की पुढाऱ्यांनाही या रस्त्याचा विसर पडतो. पुढारी हे अनेक वर्षापासून आमची फसवणूक करीत आलेले आहेत. आमचा रस्ता हा जसाचा तसाच आहे. त्यामुळे कधी कधी प्रवाशांना अक्राणी महल ते खामला काकडदा मार्गे शहादाहून तळोदा असा प्रवास करावा लागतो. परंतु अक्राणी महल ते खामला जाणारा रस्ताही पूर्णपणे उखडला आहे. रस्त्यावरील सहा पूल तुटले आहेत, त्यामुळे त्या मार्गानेही जीव मुठीत धरून गावकरी प्रवास करतात. अक्राणी महल ते धजापाणी रस्ता झाला पाहिजे, जेणेकरून तालुक्याच्या ठिकाणी तळोदा येथे जाण्यासाठी प्रवास सोयीस्कर होईल व रस्त्यामुळे अनेक समस्या सुटतील, अशी मागणी ग्रामस्थ करीत आहेत. अक्राणी महल गाव बिरसा फायटर्स टीमने डोंगर दऱ्यातून तब्बल तीन तास पायपीट करीत गाठले व तेथील लोकांच्या रस्त्याबाबतच्या अडचणी समजून घेतल्या. अक्राणी महल येथील गावकऱ्यांना तालुक्याच्या ठिकाणी ये जा करण्यासाठी रस्ता हवा म्हणून बिरसा फायटर्स संघटनेने प्रशासनास निवेदन देऊन पाठपुरवठा करावा व रस्त्याचा प्रश्न सोडवावा, आम्ही बिरसा फायटर्स संघटनेसोबत आहोत, अशी प्रतिक्रिया गावकऱ्यांनी दिली.
जय आदिवासी, जय बिरसा. मानव मुकेश कृष्ण वडवी होय. अमुक अखराणी केली पाणीवाला एके अक्राणी महल म्हण म्हणून आमा गाव एके होयामा आहे एके डोंगर बागम तळोदा तालुका में आवतलो. ते आमा मेन समस्या कडली होये आमा रोडो होये म्हणजे काही वर्ष गये ही मा जे उतले डाय पासून आमु हान होता तो एक रोडो काम ओवे ओवे कोतले पण एके ते आपा बिरसा फायटर एक संघटना सुशील पावरा म्हणून एके साहेब होय तो आव यहो एक हादियामा आका गावाला म्हणजे एक नवीन ग संघटना तयार को हो त्या काही ठिकाणी हाजे कामे है फाचा ई हादी ते हमो तहा आमु जावा आहे एके नवीन रोडो काम अवु जावे को त्या हादी हो ओ काम ते अवनारच होये पण एकदम आखा सहकार्य कोईत आखा एकदम पाही बो हिजे आपा आजूबाजू गाव है भी एकदम सपोर्ट कोईत ना एकदम सहकार्य को जावे एते जापा गोठे बस संपवता येते.
माझे नाव कालूसिंग सुंड्या पटले, मुक्काम अक्राणी, पोस्ट सिनोदा, तालुका तळोदा. सर, आमचे मेन मुद्दा असे आहे की आमचे गाव अक्राणी गावावरून धडगाव गाव तालुक्यावरून नाव पडलं, परंतु हा गाव तळोदा तालुक्यात आहे. परंतु या गावात अशी समस्या आहे की आम्हाला रस्ते तळोद्यात कामकाजा जाण्यासाठी तळोदामध्ये रोड जॉईन होत नाही आहे. सध्या दोन हजार सहामध्ये धडगावमधून तो अक्राणीपर्यंत रस्ता होता, पण तो बी पुन्हा पुले तुटून व खड्डे खुड्डे पडून असे परिस्थिती आहे. तर आमच्या एखाद्या व्यक्ती डिलिव्हरी किंवा असे वे- झाले की त्याला आम्ही घेऊन जाण्यासाठी झोली बांधून त्याला घेऊन जावं लागतं, कारण की आक दजापाणी ते अक्राणी हा रस्ता कमसे कम चार किलोमीटर आहे, ते सुद्धा आमच्या जॉईन होत नाही. काम कागदपत्र बनवण्यासाठी आम्हाला रोज तळोद्याला जावं लागतं, पण आमचा रस्ता नसल्यामुळे आम्हाला वाये फिरून सत्तर किलोमीटर वाये फिरावं लागतं काकडदा करून. तर आमचे मेन मुद्दा रस्ता बनायला पाहिजे, हे आमचे मेन मुद्दा आहे. रस्ता झाला की आमचे काही रोज उठून तळोदामध्ये काम असतं आमचं, कारण की आमचा तालुका तळोदामध्ये आहे. धडगाव तालुका असेलच, पण हा गाव तळोदामध्ये आहे. तर रस्ते झाले पाहिजे असे आमची इच्छा आहे. म्हणून आम्ही अक्राणीचे व्यक्तीने संघटनामध्ये काम काम करू, आमचे काम होईल अशी आमची इच्छा आशा आहे, असे माझे दोन शब्द व्यक्त करतो. बिरसा मुंडा की जय हो.
नमस्कार, आज आम्ही अक्राणी येथे जातोय. अक्राणी गावाला, ज्या अक्राणी नावावरनं अक्राणी तालुक्याचं नाव पडलं, ते अक्राणी गाव आता सध्या तळोदा तालुक्यामध्ये मोडतं आहे. त्यामुळे या अक्राणी गावातील गावकऱ्यांना तळोद्याला जायला रस्ताच नाही. रस्ता नसल्यामुळे या गावकऱ्यांना डोंगरातून जीवघेणा प्रवास करावा लागतो. आज आमच्यासमोर इथं आदिवासी भगिनी आहेत, ज्या तळोद्याहून त्यांच्या अक्राणी गावाकडे जात आहेत. आपण त्यांची मुलाखत घेऊया, त्यांना कशा पद्धतीने हा प्रवास करावा लागतो, या प्रवासाचा किती त्यांना त्रास सहन करावा लागतो, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, तारो नाव काय? हां, नाव काय?
आमु अखरानी होय, आमु अखरानी होय बने लाडूबाई होय मानवे लाडूबाई पाण्या ओळवी.
काय गोयला आता?
आमु बोरुद गोये वेगरे साते गाडी ना हातडी आमु आठे गाडी ना हन केली ना पागेज गोयन पागे जाय. हो.
तुम जाणे हे जुज रस्तो के दिहिरु काय रस्तो?
ओज रस्तो आमुल नीट पडू हो.
हे
અને એમાંથી બાઈ માં બી પાક थे बी जालो आविला हात होय अहम हाय ती डोगू हाय जाकू ते कोड मागू हो बी भिंती वाटू हो बाई मा हाले केलो साकलो मा हो केलो काय भेटी जातो हो बीते ने मा है. हा आ एगु बारिम बी फेकाटी देणार हो बाई मा हाले एगु काय बी कोणार हो हेके आखिने.
ते जो रस्तो जो हलो तुम लागलो के?
हो, अमूल बे ओ जो जो रस्तो अमूल पागे जालो बिन.
रस्तो आवा लई लागे मा हाय गाडी साहेब गाडी देखो ये हेता ना रस्तो नहीं हूं जो जे
ते निवडणूक टाइम है पुढारी वगैरे आवता के तुमरा गाव में?
ये बाई बी ना आवता है ना.
आवते.
काय कोई ताशा रस्तो बनाव हो के ना बनाव हो काय?
रस्तो बनाविला जास्ती होते. हो, रस्तो बनाविला खूप इच्छा होय आम्हा.
हो, पुढारी कोयता का ना बनाव हो का ना
बनाव कोता ते
बनावताच ना.
बनावता ना.
ठोक देतला.
हो.
गोठते जास्ती होय.
नाही ते गोठते जास्ती होय.
काय ना नहीं तू काय ना.
नहीं तू काय ना. हो, ओ रस्तो नहीं जात आमा भी ठीक हो जाणार.
आमा भी ठीक आवे.
आम काय एवढे होते तो यहाँ खराई चालते.
फल बरद गई बरद रस्तो पागे जाई कोली
ना पागे जाई ते जातु रही हो पागे चालते.
दिहु
आस्ते गाडी भी नहीं.
हो बी अमूल ही मोटर ना हाते.
हो, मोटर ना हाते.
ना तडी तो मोटर.
अने एकदम ये तोपा में तोपा तोपा पागे चालावे.
तोपा तोपे होवे.
हम्म.
कोटो ना लक्ष देतो के?
को कोडो ना लक्ष देतो काय ना.
Ponsu bi tobi ko he pon to kai agadi ro to to naha ke ma he naha wun de te kio we to jana mundu.
मुंदू.
हम्म.
हो.
ने ते को ते या रोडो काजे कोसिटी जास्ती को ते पोने औ तु काई नहा.
को ते जे हम्म. हो तो काय ना.
हम्म. अबु जोवे.
हो जोवे ते.
हम्म.
इथं आपण अ, या अक्राणी गावातील आदिवासी महिलांची मुलाखत घेतली. त्यांचं जी काय व्यथा आहे या प्रवासाची ती त्यांनी आपल्या भाषेमध्ये सांगितलेली आहे. हा रस्ता झाला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. इथं एक भगिनी बोलली की लहानपणापासनं मी याच रस्त्यावरनं प्रवास करत आहे. आज मी माझं वय होत आलेलं आहे तरीसुद्धा हा रस्ता झालेला नाही आहे. आमचे जे स्थानिक पुढारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, ते सुद्धा अ, हा रस्ता व्हायला पाहिजे म्हणून प्रयत्न करत नाहीत. निवडणुकीच्या टायमाला ते अ, रस्ता करतो करतो म्हणून अ, मतदान मागून घेतात आणि नंतर हे हा जो रस्ता आहे हा रस्ता बनवायचाच ते विसरून जातात असं त्यांचं म्हणणं आहे. हा रस्ता जर झाला तर या गावकऱ्यांच्या अनेक अडचणी सुटतील.